एक म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेने भारतीय जनता पार्टी mahayutiवर ज्याला म्हणता येईल की न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं मतदान करून विश्वास दाखवलेला आहे. हा विश्वास जो आहे तो विकासाकरता आहे. डबल इंजिन सरकार आलं तर हा महाराष्ट्र अधिक वेगाने पुढे जाईल त्याकरता आहे. आणि त्याच्यामुळे खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या मतदार जे आहेत त्या सगळ्या जनतेचं शतशः आम्ही आभार मानतो की त्यांनी विश्वास दाखवला की ही माणसं काम करू शकतील आणि तो विश्वासाला पात्र ठरणारं नेतृत्व देखील निश्चितपणे आमच्याकडे आहे.
घवघवीत यश मिळालं, त्यामुळे
146 आमदारांचा पाठिंबा Devendra Fadnavis यांना आहे, तर कसं बघता तुम्ही या सगळ्या रिझल्ट?
की मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis ची वर्णी लागावी असं देखील संघाचं देखील म्हणणं आहे.
असं आहे की हे आमचं शीर्षस्थ नेतृत्व ठरवतं, ते लवकरच ठरवणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हे वाटणारच ना की आमच्याच पक्षाचा व्हावा. आणि देवेंद्रजींनी तर 5 वर्ष अतिशय उत्तम प्रकारचं नेतृत्व देखील केलं, त्याच्यामुळे आता लवकरच त्याचा आपल्याला निर्णय होईल
ठाणे शहराला मंत्रिपद मिळेल का?
असं प्रत्येकालाच वाटतं, सगळ्या ठाणेकरांना वाटतं, भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतं.
जसं रवींद्र चव्हाण यांना मंत्रिपद होतं, ठाण्यात देखील भाजपचं मंत्रिपद असावं, Sanjay Kelkar असावा, स्वच्छ चेहरा असावा असं देखील आता बोललं जातं,
कार्यकर्ते देखील मागणी करताय.
मागणी करताना दिसतात ते.
नाही, चांगलं आहे. खरं म्हणजे एक अधिक आपल्याकडे घटनात्मक एक ताकद निर्माण होते आणि जनसामान्यांना सेवा करण्याकरता आणि जो अडला नडला आहे त्याला अधिक जोमाने त्याला न्याय देण्याकरता त्याचा उपयोग होतो. त्यामुळे कार्यकर्त्यांना वाटणं हे अतिशय स्वाभाविक आहे.
जबाबदारी दिली तर कशा प्रकारची तुम्ही पूर्ण कराल तुला घ्या
तर निश्चितपणे आजपर्यंत एवढी वर्ष मी पक्षाचं काम करतो आहे, आमदार म्हणून काम करतो आहे आणि जो आम्हाला आमच्या नेतृत्वाने मंत्र दिला आहे किंवा शिकवण दिलेली आहे की तुमचा जास्तीत जास्त ह्याचा उपयोग जो आहे तो आम जनतेकरता झाला पाहिजे, विकासाकरता झाला पाहिजे, ठाणेकरांकरता झाला पाहिजे. तो निश्चितपणे आम्ही करू.
का वाटतं अडीच अडीच वर्ष फॉर्म्युला या दोन दोन वर्ष एक टर्म असा देखील फॉर्म्युला समोर येतोय हा महाराष्ट्र राज्यासाठी.
नाही, याच्यावर मी काही भाष्य करणं बरोबर नाही. शेवटी आमच्या पक्षामध्ये एक कॅडर आहे, पक्ष नेतृत्व आहे आणि ते जे योग्य वाटेल ते उत्तमातला उत्तम निर्णय ते घेतात. त्याच्यामुळे ते जो निर्णय घेतील त्याचं पालन करणं आमचं काम आहे.
विरोधक अजून देखील EVMवरती संशय निर्माण करतायत, मात्र काही ठिकाणी
आज आव्हाडांनी पत्रकार परिषद पण घेतली.
नाही, आता लोकसभेला बघा, लोकसभेला काही नाही, EVM पण नाही, मतदानाचं काही नाही.
अनेक ठिकाणी
आता विधानसभेला जेव्हा त्यांच्या जागा जातात, यांचा बोऱ्या वाजला तर लगेच EVM, आता सगळं पुढे येईल, संशय, असं कधी होत नाही, अशी मतं आमची गेली कशी, हे सगळं सुरू होईल, काही दिवसांनी बंद होईल.
त्यांचं म्हणणं आहे की बॅलेट पेपरवरतीच घ्यावी. आताच कुठंतरी आता
हो, पण मग लोकसभेला नाही दिसलं का? लोकसभा निवडणुकीमध्ये एकदम अळीमेळी गुपचेळी, काहीच बोलत नव्हते. आता विधानसभेला यांची एवढी मोठी पराभव झाला, म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा मोठा इतिहास घडला. एवढं मोठं बंपर क्रॉप ज्याला म्हणता येईल महायुतीला आलं, कारण की आम्ही चांगलं पेरलं आणि ते उगवलं. तर तुम्हाला एवढं काय व्हायला लागलं, पोटात दुखायला लागलं?
लाडक्या बहिणीचा चांगलाच परिणाम होता टिचून.
नाही, लाडक्या बहिणीचं आहेच. ठाण्यात तर त्याच्यामध्ये आणखीन लाडक्या बहिणींसाठी मी देखील जनकल्याण कार्डाच्या रूपाने जवळजवळ 15,000 आमच्या बहिणींना सर्व उत्पन्न गटातल्या सर्व घटकातल्या त्यांना एक कार्ड भेट दिली.
तुम्ही लाडक्या
आणि इतरही निरनिराळ्या योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यापासून ते ज्येष्ठापर्यंत, शेतकऱ्यापासून ते शेतमजुरापर्यंत सगळ्या घटकांना न्याय देण्याचं जे काम केलं आहे, तर अशीच माणसं शेवटी महाराष्ट्र पुढे घेऊन जाऊ शकतात. आणि म्हणून या सगळ्या मतदारांनी जो आहे तो कौल जो आहे तो आम्हाला दिला.
सर, ठाकरेंच्या सेनेच्या 20 जागा आलेल्या आहेत, तर राज ठाकरेंच्या मनसेला 0 जागा आलेल्या आहेत. या निकालानंतर भाजपने ठाकरे संपवले अशी जी आहे ती चर्चा रंगलेली आहे. त्यातच हा पराभव उलटवून लावायचा असल्यास ठाकरे बंधूंना एकत्र यायला हवं अशी चर्चा सुरू झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं?
त्याच्यावर मी काही भाष्य करणं बरोबर नाही. त्यांचं त्यांचं संघटना आहे, त्यांचा विचार आहे, त्यांची भूमिका आहे. ते त्यांची भूमिका घ्यायला लोकशाहीमध्ये मोकळे आहेत. त्यांनी काय करावं हे मी सांगणं हे काही मला उचित वाटत
पण भाजपने ठाकरे बंधूंचे दोन्ही पक्ष संपवले अशी चर्चा आहे.
नाही. भाजपने या महाराष्ट्र पुढे येण्याकरता जे जे म्हणून करता येईल ते जीवाचं रान करून केलेलं आहे, पूर्वीही करत होतं. आणि यावेळेला तर भाजपला एकदम बंपर ज्याला म्हणता येईल प्रतिसाद जनतेचा, तो आमच्या कामाकरता असेल, प्रामाणिकपणावर असेल, आमचं पुढचं जे डबल इंजिन सरकारचं जे काम पुढे विकासाच्या दिशेने जाणार आहे त्याच्यावर विश्वास टाकून असेल, आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येने जागा ज्या आहेत ते भाजपच्या आणि महायुतीच्या आलेल्या आहेत.
सर, भाजप आणि महायुतीच्या या महायशामागे संघशक्तीचे सूत्रधार जे आहेत ते अतुल लिमये असं म्हटलं.
सर, शपथ
हे तुम्ही आता निर्णय आता प्रत्येकाला मी कुठून उत्तरं देणार? असं आहे की शेवटी मतदार राजा जो आहे तो मत देत असतो. त्याच्यामुळे पहिला सलाम जो आहे तो आमच्या या मतदार राजाला दिला पाहिजे. आणि त्यानंतर जे जे म्हणून हा त्याच्या पाठीमागे असतील, दृश्य अदृश्य, त्यांना देखील आम्ही कृतज्ञतापूर्वक त्यांना आभार मानले पाहिजे आणि ते आम्ही आभार मानतो आहोत.
शपथविधी कधीपर्यंत पार पडेल?
ते आता राज्यपाल साहेबांनाच माहिती असेल, महामहिम राज्यपालांना.
मुख्यमंत्री खरा महाराष्ट्राचा कोण असा देखील एक
ते तर मगाशीच मी आपल्याला सांगितलं की प्रत्येकालाच वाटत राहणार.
इच्छा.
आम्हालाही वाटतं की आमच्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, आमच्या एवढ्या एवढ्या जागा आहेत, परंतु काही काळामध्ये निर्णय होणारच आहे.
सर, लोकसभा झाली, विधानसभेचा निकाल सर्वांच्या हाती आला. आता येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी ठाण्यामध्ये भाजप वाढवण्यासाठी, जागा वाढवण्यासाठी भाजप कशा प्रकारे प्रयत्न करेल?
निवडणुका देखील प्रयत्न असणार आणि येणारा महापौर देखील कशा प्रकारचा कोण बसणार काय सांग.
त्याच्या संबंधी आता आमच्याकडे कसं आहे की एकटा माणूस काही सांगत नाही, ठरवत नाही. आमची सामूहिक विचार, सामूहिक निर्णय आणि त्यातून सामूहिक आम्ही काम करतो. त्याच्यामुळे आमची टीम बसून आम्ही याच्याबद्दलचा निर्णय जो आहे तो पुढच्या काळामध्ये घेऊ.
पण भाजप प्रयत्न करणार का जागा वाढवण्यासाठी ठाण्यात?
महापौर.
पण प्रत्येक पक्षाला वाटतं ना की आमचा जागा वाढल्या पाहिजेत, आमचा महापौर झाला पाहिजे, आमचा, आणि त्या दृष्टीने शेवटी संघटना आहे म्हटल्यानंतर संघटना प्रयत्न करणारच आणि भाजपच्या जागा वाढण्याकरता देखील कार्यकर्त्यांची ताकद जी आहे ती लागणारच.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.